ओम नमो आदी सर्वांना. तर सर्वांना आजचा दिवस चांगला जावा हीच कानिफनाथ बाबांशी प्रार्थना करते आणि आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करते. धनतेरस किंवा धनतेरस दि दिशी ही दिवाळीच्या साखळीतली एक अत्यंत पवित्र दिवस आहे. हे कृतिक कृष्ण पक्षाची तृतीयादशी तिथी एकादशीचा तिसरा दिवस येते. धन म्हणजे संपत्ती, तेरस म्हणजे तेरावा दिवस. या दिवशी संपत्ती, समृद्धी, आरोग्य यांच्या पूजेसाठी खूप महत्त्व आहे. या दिवशी लोक धन्वंतरी, लक्ष्मी, कुबेर यांची पूजा करतात. तसेच घरातील स्वच्छता व दिवे आणि खरेदी यांचं विशेष महत्त्व असतं. तर आठ ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी वार शनिवार. धनतेरसच्या पूजेचा शुभ मुहूर्त आहे सायंकाळी सात वाजून सोळा मिनिटापर्यंत ते आठ वाजून वीस मिनिटापर्यंत हा शुभ मुहूर्त आहे. तर त्याचबरोबर धनतेरसला काय खरेदी करावं आणि काय खरेदी टाळावी, धनतेरसचा कोणती सेवा करायची आणि असा कोणता उपाय करायचा की जेणेकरून आपल्या घरामधली जे काही संकटे असतील, जे काही दारिद्र्य असेल, तर धनतेरसच्या दिवशी आपण हा जो उपाय करणार आहोत त्याच्या मार्गे आपला हा निघून जावा आणि सर्वात प्रभावी सेवासुद्धा आहे, तर ती ती आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये बघायची आहे. तर हेच मी तुमच्यासोबत आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर तुम्ही त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. धनतेरसला काय खरेदी करावे, शुभ वस्तू कोणत्या आहे आणि कोणत्या वेळेत घ्यायची आहे, तर हे सुद्धा आज आपण बघणार आहोत. धातूची वस्तूच बघा, धातूची वस्तू म्हणजेच की सोने, चांदी, पितळ, तांबे. तर या दिवशी सोने किंवा चांदी खरेदी केली तर लक्ष्मी प्राप्त होते. पण जर शक्य नसेल तर पितळ किंवा तांब्याचं भांडं घ्या. पितळ तांबं म्हणजे आरोग्य, तेज आणि संपत्तीचं प्रतीक आहे. तर त्याचबरोबर बघा, झाडू म्हणजे दारिद्र्य आणि नकारात्मक ऊर्जा दूर करणारी शक्ती. धनतेरसला नवीन झाडू घ्या आणि पूजा झाल्यानंतर ती घरात लपवून ठेवा, ती कधीही पायाखाली येऊ देऊ नका. त्याचबरोबर कवडी, गोमूत्र चक्र आणि शंख, चांदीचं नाणं लक्ष्मी आणि कुबेर यांचं प्रतीक आहेत. या वस्तू लक्ष्मी पूजने ठेवून नंतर तिजोरीत किंवा पैशाच्या पेटीत ठेवा, याने पैसा स्थिर राहतो. तर त्याचबरोबर तांदूळ आणि मीठ धान्य. तर या दिवशी धान्य खरेदी करणं शुभ असतं. घरात अन्न कधीही कमी पडत नाही अशी सुद्धा श्रद्धा आहे. तर त्याचबरोबर बघा, किचनमध्ये आपल्याला भांडी, चमचे, वाटे असत असतात. विशेषतः पितळ, तांबं किंवा स्टीलच्या वस्तू, या वस्तू घेताना त्यात थोडं तांदूळ ठेवा आणि मगच घरात आणा. तर त्याचबरोबर आरोग्याशी संबंधित बघा, धनतेरसला धन धन्वंतरी भगवान यांचा जन्म झाला, जे आरोग्य आयुर्वेदीचे जनक आहेत. म्हणून या दिवशी औषध, हळद, तूप, तुळशीचं झाड, गूळ, मध कोणतेही घेणंही शुभ, अत्यंत शुभ आहे. तर त्याचबरोबर बघा दिवा आणि पूजेसाठी तर बघा तुपाचा दिवा, अगरबत्ती, कुंकू, हळद, फुल यांसारखी वस्तूसुद्धा घेणं अतिशय मंगलकारक आहे. तर त्याचबरोबर धनतेरसला अशी कोणची वस्तू घ्यायची नाही की जिने अशुभ वस्तू आहेत आणि आपल्या घरामध्ये संकटे संकटे येणार आहेत. तर बघा लोखंडाच्या वस्तू की जसं लोखंड म्हणजेच की शनी ग्रहाचं प्रतीक आहे. या दिवशी लोखंड घेणं शुभ न मानलं जातं, अशुभ मानलं जातं. त्यामुळे लोखंडी वस्तू, दरवाजे, तिजोरी, ग्रिल वगैरे घेऊ नका. त्याचबरोबर काच, प्लॅस्टिक किंवा ॲल्युमिनियमच्या वस्तूसुद्धा, जसं की या वस्तू तुटण्याच्या विघ्नाचं प्रतीक आहेत, म्हणून लक्ष्मी अशा वस्तूमध्ये टिकत नाही. त्याचबरोबर काळा रंग शनी आणि नकारात्मकतेचा सूचक आहे. या दिवशी काळे कपडे, बूट, बॅग किंवा गाड्या घेणंसुद्धा टाळा. त्याचबरोबर कर्जावर वस्तू कर्जावर वस्तूसुद्धा अजिबात घ्यायची नाही. जसे की धनतेरसला वस्तू उधारीवर किंवा क्रेडिटवर घेणं टाळला टाळा. असं केल्याने वर्षभर आर्थिक अडचणी येतात. त्याचबरोबर धारदार वस्तू म्हणजेच की चाकू, कात्री, सुरी इत्यादी हे वस्त्रछेदक आहेत. यामुळे संपत्ती कापून टाकतात असं सुद्धा मानलं जातं. रिकामं भाडं किंवा तिजोरी भांडी घेतली तरी त्यात तांदूळ किंवा पाणी किंवा नाणी ठेवा, कारण रिकामी वस्तू म्हणजेच रिकामी लक्ष्मी. त्याचबरोबर तर आचन म्हणजे काय? तर बघा आचन म्हणजे पूजा सुरू करण्यापूर्वी शरीर मन शुद्ध करण्यासाठी केलेली क्रिया म्हणजेच आचन. यामध्ये तीन वेळा पाणी घेतलं जातं आणि भगवान विष्णूची तीन नावाने ते पितात. तर ग्रामीण भागामध्ये आचन भरपूर ठिकाणी केले जातं. आचन कसं करायचं? तर उजव्या हातात थोडं पाणी घ्या, तांब्या किंवा पवित्र पात्रातून घ्या. प्रत्येक वेळेस खाली मंत्र म्हणा आणि थोडं पाणी घ्या. तर बघा ओम केशवाय नमः पहिलं पाणी प्या, त्याचबरोबर दुसरं ओम नारायण नमः दुसरं पाणी प्या, त्याचबरोबर ओम ना माधवाय नमः तिसरं पाणी प्या. असं तुम्हाला तीन वेळा पाणी पिताना हे तीन वेळा मंत्र म्हणायचे आहे. त्यानंतर थोडं पाणी डाव्या हातावर ओतून ते तळ हातावर शिंपडा. त्याचबरोबर संकल्प करा. अर्थ बघा, आपण कोणती पूजा कोणत्या दिवशी कोणत्या उद्देशाने करत आहोत हे देवाला सांगणं म्हणजे संकल्प. तर त्याचबरोबर सोप्या भाषेत जर म्हणायला गेलं तर बघा तांदूळावर उजवा हात ठेवून असं म्हणा की ओम श्री गणेशाय नमः. आज कार्तिक कृष्ण तृतीया तृतीया शुभ दिवशी श्री महालक्ष्मी आणि भगवान ध धनतेरस यांच्या प्रसन्नतेसाठी मी ही धनतेरसची पूजा भक्तिभावाने करत आहे. माझ्या कुटुंबाचे आरोग्य व सुखसमृद्धी आणि धन धनवृद्धी व्हावी अशी मी मनोभावे प्रार्थना करते. हे संकल्प बोलताना आपल्याला नाव आणि गोत्र सांगायचं. जर माहिती असेल तर बघा अहो अमुक गोत्रच अमुक गा नावाची रूप तुमच्या तुम्ही जे संकल्प करता तुमचं नाव वगैरे सगळं तुम्हाला इथे सांगायचं आहे. पूजा करत आहे हे सुद्धा तुम्हाला बोलायचं आहे. तर त्याचबरोबर बघा संस्कृतीमध्ये नम सर्व पाशास्य पूर्व श्री महालक्ष्मी प्रसादातीर्थ धनत्रयोदशी पूजन करिष्य. तर याचा अर्थ असा होतो की माझे सर्व पापांचा नाश होऊन श्री लक्ष्मीचा कृपाप्रसाद मिळावा म्हणून मी धनत्रयोदशीची पूजा करत आहे. तर त्याचबरोबर बघा नंतर गणेश पूजन करा. गणेश मंत्राने मग लक्ष्मी आणि ध धन्वंतरी भगवानाची पूजा सुरू करा आणि शेवटी नैवेद्य दीपदान करा. तर त्याचबरोबर सेवा म्हणजे काय? तर सेवा म्हणजे देवतांना भक्तिभावाने अर्पण केलेली कृती. धनतेरसच्या दिवशी दोन प्रमुख सेवा केल्या जातात. लक्ष्मी सेवा घरातील संपत्ती आणि सुखासाठी, यमदीप सेवा आरोग्य आणि दीर्घ आयुष्यासाठी. तर बघा, लक्ष्मी सेवा कशी करायची? तर ही सेवा म्हणजेच लक्ष्मी मातेचे स्वागत आणि स्थापना. तर कसं करायचं? संध्याकाळी दा घराची दार खिडक्या स्वच्छ करा. घराच्या द्वार घराच्या प्रवेशद्वारावर रांगोळी काढा आणि तोरण लावा. दाराच्या दोन्ही बाजूंनी तुपाचे दिवे लावा. लक्ष्मी मातेसाठी पुढच्या दारात पायाचे ठसे, त्याचबरोबर उजवीकडून आ आत येणारे लक्ष्मी माते घरात प्रवेश करताय असे दर्शवते. तर त्याचबरोबर तुम्हाला एक मंत्राची सुद्धा सेवा करायची आहे. श्री ओम लक्ष्मी वल्लिये श्री महालक्ष्मी नमः. महालक्ष्मी माता आमच्या घरात स्थिर हो, सुखसमृद्धी, धन आणि आरोग्य दे. तर या मंत्राचा आपल्याला जाप करायचा आहे. लक्ष्मी मातेच्या समोर गुलाबाचं फूल, तुपाचा दिवा, नैवेद्य ठेवा. लक्ष्मीसमोर कवडी, शंख, गोमती चक्र, चांदीचं नाणं ठेवा. ही वस्तू पूजा झाल्यानंतर तिजोरीत ठेवा. तर त्याचबरोबर यमदीप सेवा कशी करायची? तर बाहेरच्या बाजूला धनतेरसच्या दिवशी संध्याकाळी दक्षिण दिशेकडे यमदेवासाठी दिवा लावतात. ही सेवा आयु आयुष्यविरुद्ध मृत्यूभीती निवारण आणि कुटुंबाच्या आरोग्यासाठी केली जाते. तर एक लहानसा मातीचा दिवा घ्या, त्यात तूप आणि एक वात ठेवा. दिव्यात थोडे हळद कुंकू अक्षदा टाका. दिवा दक्षिण दिशेला घराच्या बाहेर जमिनीवर ठेवा. हात जोडून म्हणा, ओम यमय नमः. यमदेवा प्रसन्न होवत, आमच्या घराचं आरोग्य आणि आयुष्य वाढावं. हा दिवा रात्रभर संपेपर्यंत विझवू नका. तर त्याचबरोबर विशेष सेवा धनतेरस सेवा. तर धनतेरस हा धन्वंतरी भगवानाचा जन्मदिवस आहे, म्हणून आरोग्यासाठी ही सेवा करा. एका तांब्यात भांडं घ्या आणि त्यात पाणी, तुळस, लवंग, हळद टाका. त्यासमोर दिवा लावा आणि म्हणा, ओम धन्वंतरेय नमः. हे पाणी सकाळी घरभर शिंपडावा आणि याने आजारपण, नकर्मता दूर होते. तर त्याचबरोबर बघा, देवी महालक्ष्मी धन्वंतरी भगवान यमदेवे तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. माझं आयुष्य, आरोग्य आणि घरातील समृद्धी वाढव. आमच्या सर्व पापांचा नाश व्हावा. नंतर आरती करा, देवांना नमस्कार करा आणि थोडासा प्रसाद घ्या. तर त्याचबरोबर धनतेरसची पूजा आणि साहित्य आपल्याला काय काय लागतं? तर बघा, श्रीलक्ष्मी माता व भगवान धन्वंतरी यांची मूर्ती किंवा चित्र, तर श्री गणेशाची मूर्ती, पाटा, चौकी, लाल किंवा पांढरा कपडा चौक चौकनीसाठी, कलश पाण्याने भरलेला, नारळ व पान मंगलमासाठी, तांदूळ, हळद, कुंकू, अक्षदा, फुलं पिवळी, लाल किंवा पांढरी, हार, मोगरा, झेंडू, अगरबत्ती, धूप, तूप, दिवे तुपाचे किंवा तेलाचे, घंटा. नैवेद्यामध्ये बघा तुम्ही इथे घेऊ शकता खीर, गूळ पुरा गूळ पुरण, लाडू किंवा तुपात बनवलेला गोड पदार्थ, पंचामृत, दूध, दही, तूप, मध, साखर, गंगाजल किंवा स्वच्छ पाणी, झाडू नवीन घेतलेला, कवडी, गोमती चक्र, शंख, चांदीचं नाणं, तांब्याचं किंवा पितळा पितळ भांडं, तुळशीचं पान, बेलपान, सुपारी, लवंग, वेलदोडे, हळद, नारळ. तर त्याचबरोबर आपण हे सगळं साहित्य घेतल्याच्या नंतर आपल्याला पूजा मांडायची असते. ज्या दिवशी तुम्हाला ही पूजा मांडायची त्या दिवशी तुम्ही सकाळी तुमचं स्नान वगैरे करून छानसे वस्त्र परिधान करून तुम्ही तुमच्या आधी देवाची पूजा करून घेतल्याच्या नंतर मग तुम्हाला ही पूजाची पूजा तुम्हाला मांडायची आहे. तर त्याचबरोबर बघा, ज्या दिवशी तुम्ही ही पूजा मांडणार आहात त्या दिवशी तुम्हाला जागा स्वच्छता जागा तुम्हाला अगोदर इथे स्वच्छ करून घ्यायची. सर्वात आधी तुम्हाला पूजा करण्याची जागा एकदम स्वच्छ करा. पाटा ठेवून त्यावर लाल कपडा अंथरा आणि त्याचबरोबर देवतांची स्थापना करा. पाट्यावर डाव्या बाजू श्री गणेश, उजव्या बाजू श्री लक्ष्मी आणि मागे धनतरी भगवान ठेवा. समोर कलश ठेवा. त्यात पाणी, पान, तांदूळ आणि वर नारळ ठेवा. दीप ठेवणे तर दोन दिवे ठेवा. एक एक तुपाचा दिवा लक्ष्मीसमोर आणि दुसरा तेलाचा दिवा दक्षिण दिशेला यमदीप. तर लक्ष्मीसमोरचा दिवा उजवीकडे, यमदीपचा दिवा बाहेर दारात ठेवा. तर त्याचबरोबर हे सगळं तुम्ही झाल्याच्या नंतर आचन व संकल्प करा, पूजा गणेश करा, लक्ष्मी व धनतेरसचे पूजन करा, फुल, अक्षदा, कुंकू, हळद अर्पण करा, धूप, दीप, नैवेद्य दाखवा, लक्ष्मी मंत्र म्हणा. ओम श्री ही वल्ली महालक्ष्मी नमः. अकरा वेळा तुम्हाला हा हात जोडून मंत्र म्हणायचा आहे. आरती करा, लक्ष्मी आरती, गणेश आरती, धनतेरसची स्तुती करा. त्याचबरोबर तुम्हाला इथे नैवेद्य गोड पदार्थ जसं की तुम्ही खीर करू शकता, लाडू करू शकता, पुरणपोळीचा स्वयंपाक बनवू शकता किंवा तुम्ही तूप आणि गुळाचा सुद्धा नैवेद्य दाखवला तरीही अतिउत्तम. फुल आणि पाण्याने अर्पण करा. तर त्याचबरोबर बघा, उत्सर्जन पूजा संपल्यानंतर देवांना नमस्कार करून त्याचबरोबर ओम नमो आज केलेली पूजा यथाशक्ती यथाशक्ती पूर्ण झाली, माझ्या सर्व त्रुटी क्षमा कराव्यात आणि श्री महालक्ष्मी व भगवान ध धनतरे माझ्या कुटुंबावर कृपा ठेवावत. यानंतर दोघांना आरती दाखवा, नैवेद्य विवारत करा आणि दिवा अख्खं रातभर जळू द्या. तर त्याचबरोबर संध्याकाळी घराच्या बाहेर दक्षिण दिशेकडे तुपाचा दिवा लावा. त्या दिव्यात थोडं हळद कुंकू टाका आणि म्हणा, ओम नम नम महा यमदेव प्रसन्न व्हावत, माझ्या परिवाराला दीर्घ आयुष्य आणि आरोग्य प्राप्त व्हावं. तर हा छोटासा उपायसुद्धा आपल्याला पूजेनंतर लक्ष्मीसमोर ठेवलेली कवडी, गोमूत्र चक्र आणि चांदीचं नाणं. तर त्याचबरोबर यमदीप उपाय मृत्यू मृत्यूभीती आणि आजार टाळण्यासाठी धनतेरसच्या संध्याकाळी सूर्या सूर्यास्तानंतर एक मातीचा दिवा घ्या. त्या दिव्यात तूप, एक वात, थोडं हळद कुंकू आणि एक काळं तीळ टाका. हा दिवा दक्षिण दिशेला घराबाहेर जमिनीवर ठेवा. मंत्र म्हणत नमस्कार करा, ओम यमाय नमः. हा दिवा रात्री विजू विजू देऊ नका आणि हाताने फुंकूसुद्धा नका. फायदा, घरात अखिल मृत्यू, आजार आणि भीती दूर राहते. त्याचबरोबर या लक्ष्मी प्रवेश उपाय धन धनवृद्धासाठी धनतेरसच्या दिवशी संध्याकाळी मुख्य दार स्वच्छ धुवा, रांगोळी काढा आणि दा दाराच्या दोन्ही बाजूनी तुपाचे दिवे लावा. दरवाजापासून घराच्या आतपर्यंत लक्ष्मीचे पदचिन्ह, पायाचे ठसे काढा. त्या आतल्या दक्षिणेत असावेत म्हणजे लक्ष्मी घरात प्रवेश करतात. दिवा लावताना म्हणा, ओम श्री ली महालक्ष्मी नमः. फायदा, लक्ष्मी माता घरात स्थिर होते, नाणांची आवश्यक वाढते. तर त्याचबरोबर बघा, धनतेरसच्या दिवशी पूजा करताना धान्याचे एक मूठ गहू, तांदूळ, हरभरा, मूग पाट्यावर ठेवा आणि त्यावर लक्ष्मीची मूर्ती ठेवा. पूजा झाल्यावर ते धान्य तिजोरीत किंवा पेंदडीत ठेवा. फायदा, घरात अन्न आणि संपत्तीचा कधीही अभाव राहत नाही. तर त्याचबरोबर बघा, तुम्हाला इथे पाच रुपयाचं नाणं घ्यायचं आहे. लक्ष्मीची स्थिर राहण्यासाठी धनतेरसच्या दिवशी पूजा करताना पाच रुपयाचं नाणं घ्या, त्या लक्ष्मी मातेच्या समोर ठेवा, तुपाचा दिवा लावा आणि त्यावर हळद कुंकू लावा. पूजा झाल्यावर ते नाणं तिजोरीत, कपाटात किंवा पर्समध्ये ठेवा. तर याने काय होईल, पैसा टिकतो, घरात कर्ज नियंत्रित राहतो आणि नवे स्तोत्र उघडतात. तर त्याचबरोबर या दिवशी झाडू, केरसुनी खरेदी करा, त्यावर हळद कुंकू, फूल आणि लक्ष्मी ठेवा. तर त्याचबरोबर तुम्हाला या साऱ्या गोष्टीचं.